पार्थ पवार यांच्या मुंढव्यात जमीन खरेदी प्रकरणात राज्य शासन अलर्ट मोडवर आले असून मुद्रांक शुल्कात सवलत घेतलेल्या दस्तांची आता सर्व जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तपासणी होणार आहे. प्रत्येक महिन्यात 5 तारखेच्या आत सदर दस्त जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करणे बंधनकारक राहणार आहे. 10 तारखेपर्यंत तपासणी पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची राहणार आहे, अशी माहिती Solapur मुद्रांक जिल्हाधिकारी अनिकेत बनसोडे यांनी दिली. पार्थ पवारांच्या प्रकरणात 5% ऐवजी थेट 60% सवलत देण्यात आली होती आणि हा व्यवहार 500 रुपयांच्या स्टॅम्पवर करण्यात आला. शासनाचा महसूल बुडवण्याची तक्रार समोर आली. या प्रकरणात राज्य शासनाने मुद्रांक शुल्क सवलत घेतलेल्या दस्तांची काटेकोर तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे शासनाचा महसूल वाढेल आणि महसूल चोरी थांबेल, असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहेत. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील ॲक्सेसरीज व फिटिंग्ज उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. Mobile 9172211768.